यांची आपण आतुरतेने वाट बघत होतो. माननीय प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांचं आगमन झालेलं आहे. महाविकास आघाडीचा जयंत पाटील साहेब आगे बढ़ो. येऊन येऊन येणार तो महाविकास आघाडीचा सन्माननीय प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब आगे बढ़ो. जितेंद्रजी आव्हाड साहेब आगे बढ़ो. सुनीलजी भुसारा साहेब आगे बढ़ो. महाविकास आघाडीचा इन्कलाब, इन्कलाब! महाविकास आघाडीचा सन्माननीय प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील साहेब आगे बढ़ो. सन्माननीय जयंत पाटील साहेब, प्रदेशाध्यक्ष यांचा सत्कार होत आहे. सन्माननीय प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, माजी मंत्री, भावी मुख्यमंत्री जयंत साहेब पाटील साहेब यांचा सत्कार सन्माननीय सुनीलजी भुसारे साहेब करत आहेत.
लाडक्या बहिणीची तुम्हाला आठवण काय येते? हे असे अनेक उदाहरणं देता येईल. मी अधिक वेळ न घेता पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांना आव्हान विनंती करतो, ही आपली वज्रमुठ आहे, ही आपली महाविकास आघाडीची ताकद आहे. या सगळ्या गद्दारांना, सत्तेचा माज असलेल्यांना
सत्कार होत आहे महाविकास आघाडीचा.
तोंडातून गेलेला प्रत्येक शब्द, जो शब्द जनतेला दिला जातो, तो पाळण्याचं काम आमचे नेते माननीय राहुलजी गांधी करत असतात. त्याच पद्धतीने या राज्याच्या माध्यमातून जर बघितलं असेल तर इथे असलेल्या सर्व शेतकऱ्यांना बघितलं असेल तुम्ही, केंद्रामध्ये मनमोहन सिंगांचं सरकार होतं, देशाचे जाणते राजे शरद पवार हे कृषी मंत्री होते. 72,000 कोटीचं कर्ज शेतकऱ्यांचं.
उपचाराविना दगावते आणि त्या ठिकाणी भाऊ आमचे हॉस्पिटलचं मागणी करतात तरी त्याच्या श्रेय माझ्यावरनं ते करत नाही आणि ती आमची भगिनी देतो दगावते, त्यावेळेस तुम्हाला तुमची लाडकी बहीण का आठवत नाही? आमच्या एखाद्या भगिनीच्या मुलांना ऍडमिशन मिळत नाही आणि ते ऍडमिशन मिळावं म्हणून विधानसभेमध्ये आमचे आमदार जेव्हा मागणी करतात तरी तुम्ही ती व्यवस्था करत नाही, तेव्हा आमच्या लाडकी बहीण तुम्हाला का आठवत नाही? ज्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त रोजगार हमीची कामं कुठे केली जात असतील तर या विक्रमगड विधानसभामध्ये केली जातात. त्याचं सगळं श्रेय आपल्या आमदारांना जातं. आणि ज्यावेळेस हे काम करू, रक्ताचं पाणी करून जेव्हा माझी भगिनी या ठिकाणी 30 अँब्युलन्स देण्याचं काम केलं आणि मी मोठ्या अभिमानानं म्हणेन, या तमाम इथं बसलेल्या विक्रमगडच्या सर्व जनतेला सांगेन की या भारत देशातला एकमेव आमदार आहे, त्यांचं नाव आहे आपला माणूस आमदार सुनील भाऊ भुसारा साहेब, ज्यांनी या कोरोना काळामध्ये माझी या विक्रमगड मधला एकही बालक दगावता कामा नये, माझ्या या विक्रमगड विधानसभेमधला एकही महिला भगिनी दगावता कामा नये, या भाऊ भुसारा साहेब आहेत.
आम्ही बऱ्याच वेळा एकत्र राहायचो. तो दिवस भाऊ बऱ्याच वेळा बघतो की एक मोठा नेता, आणि मी पूर्ण खात्रीने सांगतो, हे खेडापाड्यातील नेतृत्व त्र्यंबकच्या घाटापासून तर वाड्याच्या म्हणून या महाराष्ट्रावर ओळख आहे. अजितदादांना ज्यांना फोन करायची तेव्हा हिंमत नसायची, ते सगळे कार्यकर्ते तेव्हाचे आमदार भाऊंना फोन करायचे, भाऊ आमचं असं काम आहे, अजितदादांकडे चला ना, भाऊ आमचं असं काम आहे, शरद पवार साहेबांकडे चला ना, भाऊ आमचं काम आहे, जयंत पाटील साहेबांकडे चला ना. आमच्या या विधानसभा मतदार नेतृत्व ज्यांचं वय अवघं 44-45 वर्ष आहे, असं एक सर्वसामान्यातलं नेतृत्व, आपल्याला आपलंसं वाटणारं नेतृत्व, असं जेव्हा आम्ही टीव्ही वरती बघतो त्यावेळेस आमचा ऊर अभिमानाने भरून घेतो. आणि मी विश्वासाने सांगतोय, हे विक्रमगडचं नेतृत्व करत असताना नेहमी समाजकारणाचा विचार केला. या भागातले प्रश्न विधानसभेमध्ये अत्यंत अभ्यासपूर्ण मांडले, अत्यंत परखडपणे मांडले. तुम्हाला आठवत असेल, या मुख्यमंत्र्यांनी फडणवीस शिंदे सरकारने घोषणा केली की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं. मुख्यमंत्री बोलत असताना.